गोव्यावरून फिरायला आलेल्या कुटुंबावर घाला, पत्नीचा बुडून मृत्यू तर सात वर्षाचा मुलगा बेपत्ता. नातेवाईकांना मृतदेह ताब्यात देण्याचे काम सुरू. getwayofindia ते एलिफंटा बोटीला झालेल्या अपघातात वीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यात अकरा जणांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी उरणच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. त्याआधी मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी त्यांचे नातेवाईक रुग्णालयामध्ये आले असून नातेवाईकांना मृतदेह ताब्यात देण्याचे काम सुरू आहे.
इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालय उरण या ठिकाणी एकूण अकरा अकरा मृतदेह या ठिकाणी शवविच्छेदनासाठी आलेले होते. त्यापैकी दोन लहान मुलं आहेत, म्हणजे पाच वर्षाचा एक मुलगा आणि तीन वर्षाची एक मुलगी. बाकीचे सहा पुरुष आहेत आणि बाकीचे राहिलेल्या तीन स्त्री आहेत. असे टोटल अकरा शवविच्छेदनासाठी आपल्याकडे मृतदेह आले होते. त्यापैकी एकूण आतापर्यंत दहा मृतदेहाचे शवविच्छेदन पूर्ण झालेलं आहे आणि त्यापैकी जवळपास दहाच्या दहा डेड मृतदेह हे ॲम्ब्युलन्सने त्यांच्या त्यांच्या ठिकाणी रवाना करण्यात आलेले आहेत. सगळ्यांची ओळख पटलेली आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.